अमोल कीर्तिकरांची सोमवारी ईडी चौकशी. खिचडी घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून बोलावणं आलंय. अमोल किर्तीकर हे शिवभाटाचे उमेदवार आहेत. ईडीकडून आता चौकशीसाठी अमोल किर्तीकर हजर झालेले आहेत. खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीकडून समन्स पाठवण्यात आलंय. चौकशीसाठी आता अमोल किर्तीकर ईडी कार्यालयामध्ये पोहोचले आहेत. अमोल किर्तीकर हे शिवभाटाचे उमेदवार आहेत. शिवभाटाकडून उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीकडून अमोल किर्तीकर यांना चौकशीसाठी बोलावलं, समन्स पाठवण्यात आलंय.
मला असं वाटतं की ईडीनी समन्स बजावलेला आहे. गेल्या वेळेला पण बजावला होता, पण त्यावेळेला मी काही कारणास्तव जाऊ नव्हतो शकलो. त्यांना मी 8 आठवड्याची वेळ मागितली होती, परंतु त्यांनी 12 दिवसात मला बोलवलं आहे आणि दुसरा समन्स आलाय आणि आता मी जाणार आहे तिकडे आणि त्यांनी जे काही कागदपत्र मागितले असेल, त्यांनी त्यांना जे काही विचारायचं असेल त्याच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे.